खरंच आजचा दिवस खूप छान होता माझ्यासाठी. आणि या स्पेशल डेला मी एक अनाउन्समेंट करते. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज 14 नोव्हेंबर बालदिन असल्यामुळे छोट्या सगळ्या क्यूट गोंडस बाळांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy children day. परवा कोल्हापूरला गेले होते तेव्हा नवीन ड्रेस घेतला होता, तो आज ड्रेस घातलाय सुद्धा आणि इतका मस्त दिसतोय. खरंच मला खूप असं हॅप्पी होत आहे. जेव्हा पण आपण कधी असे नवीन कपडे घालतो तेव्हा ती एक फिलिंग्सच वेगळी असते किंवा एकदम असं फ्रेश वाटतं. आणि आता सगळी तयारी करून झाल्या, विरूचं सुद्धा आवरलंय. ये विरू. विरू सुद्धा तयार झालाय आणि त्यांनी हा परवा नवीन घेतलेला ड्रेस व व्हाईट पॅन्ट त्याला मॅचिंग केले आणि आमच्या दोघांचं कॉम्बिनेशन पण मॅच झालंय. माझ्या या क्यूट बाळाला बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी चिल्ड्रन डे पिल्लू. इकडे बा, तू सगळ्यांना सगळ्या छोट्या बाळांना हॅपी चिल्ड्रन डे बोल. आणि नंतर खायचं बा. आणि आज विरूच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन सुद्धा आहे, त्यामुळे त्यांना फक्त टिफिन व बॉटल घेऊन यायला सांगितले. बुक किंवा ॲक्टिव्हिटी काहीच नसणार. स्पेशल असं त्यांचं काहीतरी सेलिब्रेशन आहे असं बोललं टीचर. आणि आता विरू सुद्धा तयार झालाय आणि त्याच्या स्कूलचा आता टाइम सुद्धा होत आलाय. पटकन मी त्याला सोडून येते. विरूला आज टिफिनमध्ये असं सिम्पलच द्यायला सांगितलं होतं, त्यामुळे मी त्याला एकदम असे भाजलेले मखाने, आता दिलेले चॉकलेट त्यानं पटकन डब्यात ठेवले. हा आईंनी त्याच्यासाठी केलेला बुंदीचा लाडू आणि हा आपला शेंगदाण्याचा लाडू आणि ही चिक्की दिले आणि आता तो पूर्ण तयार आहे. हॅपी चिल्ड्रन डे पिल्लू. ही बॉटल विरूला स्कूलमध्ये बर्थडे गिफ्टसाठी मिळाले आणि त्यांनी एवढं प्रिपरेशन केलं होतं की त्यावर विरूचं नाव सुद्धा लिहिलंय. आता तयार झाले विरूची बॅग. फायनली ते आज 10 दिवसांनी घरी परत येत आहेत आणि खूप आनंद झालाय. सकाळी 8 वाजता फोन केला होता तेव्हा ते बोलले की नाशिकला आहे, आता 12पर्यंत येतील घरी. आणि खरंच त्यांच्यासाठी एवढं काय करायचं मी प्लॅनिंग केलंय. आज कोणत्या वेळेत काय करायचं हे सगळं प्लॅनिंग केलं होतं, परंतु विरूने पूर्ण आज माझा मूड ऑफ केला. स्कूलमध्ये तो जायलाच तयार नव्हता, तर टीचर बोलले की तो रडू नये म्हणून थोडा वेळ तुम्ही बसा. 15 ते 20 मिनिट मी त्याच्या स्कूलमध्ये त्याच्याजवळच बसलो होतो. त्यानंतर त्याला टिफिन देतो म्हणून त्याला मावशीने आत नेलं व मी इकडं आले, त्यामुळे थोडासा आज लेट झाला. आणि इतक्या दिवसांनी येत आहेत म्हटल्यावर घर कसं असं पूर्ण साफ असलं पाहिजे तरच फ्रेश वाटेल. त्यामुळे मी सगळी कामं आता पटापटा करून घेते. रांगोळीसुद्धा वेगळ्या पद्धतीने काढले. ह्या आधी फौजी लोकांचं मी खूप वेळा रील्समध्ये बघितलं होतं, तेव्हा मला नेहमी वाटायचं की मी कधी करेन असं, आणि आज तो फायनली योग जुळून आला. त्यामुळे मी सगळ्या गोष्टी अगदी मनापासून करते. त्या सगळ्या गोष्टी बघून ते खुश झाले पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे.
बरोबर खूप लहान मुलं असल्यामुळे सिंपल असं welcome mister घराळ साहेब असं छोटंच लिहिलं आहे आणि त्याखाली फुलांचं पाकळ्याकडून थोडंसं डेकोरेशन केलं आहे सिंपल असं. घरातील ज्या काही सगळ्या वस्तू आहेत त्या अशा पूर्ण पुसून घेऊन स्वच्छ केलेत आणि फरशीसुद्धा पुसून घेतली. आणि ही सगळी तयारी करत असताना माझं साईड बाय साईड जेवणाची सुद्धा तयारी चालू आहे. आज शुक्रवार असल्यामुळे मच्छी किंवा नॉनव्हेज करायचा प्लॅन केला होता, परंतु आता दिल्लीमध्ये सलग 10 दिवस सतत ते मोमोज किंवा छोले भटुरे किंवा चिकनचे वेगवेगळे प्रकार खाऊन त्यांना इतका त्रास झालाय, तर बोलतात की मला एकदम असं साधं घरगुती जेवण पाहिजे आहे. त्यामुळे नॉनव्हेजचा प्लॅन कॅन्सल केला आणि आता व्हेजचं जेवण बनवते. तर इतके पदार्थ माझ्या मनात येत आहेत की हे बनवलं पाहिजे, ते बनवलं पाहिजे. त्यानुसार तयारी सुद्धा केली आणि मगापासून घरातलं काम चालू करताना एका साईडला जेवणाची सुद्धा तयारी होती. त्यांना माझ्या हातचं असं घट्ट असलेलं वरण खूप आवडतं, त्यामुळे सुरुवातीला भात व डाळ लावून घेतले आणि भात सुद्धा एकदम सिंपल केलाय व्हाईट. त्यांना शेवयाची खीर आवडते, त्यामुळे खिरीपासून सुरुवात करते. दूध उकळी यासाठी थोडा वेळ थांबले होते, आता पटकन खीर करून घेते. मी आतापर्यंत खूप वेगवेगळ्या प्रकारच्या खिरी केल्या, जसं की रव्याची खीर, तांदळाची खीर, पण त्यांचं कायम विचारेल तेव्हा त्यांचं एकच असतं की मला शेवयाची खीर कर. त्यांना ती खूप आवडते, त्यामुळं आज सगळा मेन्यू त्यांच्या आवडीचा आहे. पटकन शेवया करून घेते आणि या शेवया त्या मावशींनी घरी केलेल्या आहेत आणि याची चवच वेगळी आहे, खरंच खूप छान लागतं. पटकन आता भाजून घेते. यामध्ये मँगो फ्लेवरच्या आणि साध्या शेवया अशा दोन मिक्स आहेत. जास्त वेळ नाही भाजायला लागत, पटकन भाजून होते. व्हेजमध्ये जितके पदार्थ करेल तितके कमीच आहे. आता तर एक मनात लिस्ट तयार केलंय, हे बनवायचं ते बनवायचं. कसं होईल तसं मी नक्की पटापटा करण्याचा प्रयत्न करेन, कारण आता विरूला सुद्धा आणायला जायचं आहे मला. तो यायच्या आधी थोडंसं करून घेतलं तर तो आल्यानंतर मला असं जास्त त्रास नाही पडणार. आता हे उकळी आलेलं दूध घालते आणि मी प्युअर अशा दुधात करते, जरा सुद्धा पाण्याचा नाही वापर करत. बारीक गॅसवर ठेवलंय, अशीच उकळी आली की एकदम असं दूध आटल्यानंतर खूप छान चव येते. बारीक गॅसवर असंच आता दूध आटवत आहे मी. आणि आता ड्रायफ्रूट सुद्धा चिरून झाल्यात आणि यावेळी थोडंसं काहीतरी नवीन करायचं म्हणून पूर्ण साखर अजिबातच नाही घालणार. त्यासाठी थोडंसं मनुकं घेतले जास्त, इकडं बदाम चिरून घेतले, काजू आणि यावेळी अंजीर घालणार आहे, त्यामुळे अंजीर असं एकदम बारीक चिरून घेतले. जसं दुधामध्ये अंजीर जास्त शिजेल तसं त्याचा गोडपणा दुधात उतरेल, त्यामुळे आज विदाऊट शुगरची शेवयाची खीर असणार आहे.
काहीतरी नवीन ट्राय केलं पाहिजे हेल्दी असं कायम, त्यामुळे विदाऊट शुगरची खीर बघूया कशी होते. हेल्दी रेसिपी बघताना अनेक वेळा मी बघितलं होतं, जर पूर्ण साखर स्किप करायची असेल तर आपण मनुके, अंजीर, जर्दाळू अशा गोड पदार्थांचा वापर करू शकतो जास्त. त्यामुळे मी आज पहिल्यांदाच ट्राय केलाय हा. आता ही बारीक गॅसवर असंच ठेवते, तोपर्यंत दुसऱ्या जेवणाची तयारी करून घेते. मस्तपैकी अशी बारीक गॅसवर शिजत आहे आणि आता ड्रायफ्रुट्स घातल्यापासून थोडासा कलर चेंज झालाय पूर्ण. आत्ताच विरूला स्कूलवरून घेऊन आले आणि मगाशी स्कूलमध्ये जाताना असा रुसून बसलेला की मला जायचं नाही, रडत होता. आणि आता यायच्या वेळी 5 ते 10 मिनिट तो क्लासमध्येच बसलेला, बाहेरच यायला तयार नाही. त्यांच्या स्कूलमध्ये सगळी मुलं इतकी क्यूट दिसत होती. मुलांचं कसं असं टी शर्ट किंवा ट्राउझर पॅन्ट असं कॉमन होतं, परंतु मुली इतक्या क्यूट दिसत होत्या. प्रत्येकीचा ड्रेस वेगळा होता. कुणाचे फुगणारे फ्रॉक असे किंवा चुडीदार, लेहंगा असे वेगवेगळे होते आउटफिट आणि खरंच ते इतक्या क्यूट दिसत होत्या. आज स्कूलमध्ये सुद्धा छान सेलिब्रेशन केलं होतं, त्यासोबतच मूवी टाईम होता, त्यांना पॉपकॉर्न वगैरे दिले आणि घरी येताना प्रत्येकाला असा एक बॉल दिलाय. आणि आजचा पूर्ण टिफिन विरू संपवून आलाय. आणि आल्यापासून त्याचं एकच चाललंय की बाबा कधी येत आहेत. हा दाखवला पिल्लू. कोणता कलर?
येलो.
खूप एक्साइटमेंट आहे विरू. तर त्याला मी सांगितलं की बाबा येत आहेत, तयारी करायची आहे. तर मला बोलतो की मम्मा मी तुला त्रास नाही देत, तुला जे काही करायचं आहे ते कर, मी शिवांशसोबत खेळतो. आणि त्याचा फ्रेंड शिवांश आलाय सुद्धा, आता ते दोघं मिळून खेळतील. तोपर्यंत मी पटकन जेवणाची तयारी करते.
ग माय डार्लिंग, माय सोनी.
वीरू
बघितलं
बाबा येत आहे.
बांधले बिले बघ.
Welcome mister घरा साहेब, या.
Thank you so much, thanks lot. खूप आनंद होतोय. Love you.
हा दाखव,
बरोबर बरोबर बरोबर, खाली दाबायचे पाठीमागे.
बाबाने आणलेली गाडी. तिघांचं पण आज आउटफिट मॅचिंग झालंय आणि आज इतक्या दिवसांनी ते घरी परत आले. तर मी औक्षण करून घेते व त्यासोबतच आज विरूचा पण बालदिन असल्यामुळे लकीली त्यातून होऊन जाईल.
मला पण होता.
हो लावते बिरू, हो लावते बिरू. खूप मोठं काम करून आलाय. आता विरूच
मला आता
मोठं, हा बघ केवढं मोठं वर थांबाय. हा ये घे.
सावकाश सावकाश.
थांब, देते ना गोड खाऊन.
जरासं.
औक्षण करून झाले व आता दुपारचे 2 वाजलेत, जेवायचं टायमिंग झाले आणि पूर्ण जेवण सुद्धा झालंय. आज जेवणामध्ये काय बनवले नक्की दाखवते. आत्ताच केलेल्या गरमागरम चपाती, ही टोमॅटोची भाजी, इकडे शेवयाची खीर आणि पूर्ण कलर चेंज झालाय आणि एकदम अशी घट्ट झाले. ड्रायफ्रूट सुद्धा भरपूर घातलेत मी. त्यासोबत वरण सुद्धा, ते पण एकदम असं घट्ट केले, जास्त पातळ नाही केलं. व कुकरमध्ये पांढरा भात आहे. आता सर्व तयार केलेले पदार्थ या ताटात वाढून घेतल्यात आणि भूक सुद्धा खूप लागल्या, त्यामुळे पटकन जेवून घेतो. आता जेवण करून झालं आणि आजच्या जेवणाला इतकी टेस्ट होती, मनसोक्त भरपूर जेवला आज समाधानात. कसं वाटलं आजचं जेवण?
जेवण खूप सुंदर होतं आणि खूप दिवसांनी खाल्लं, त्यामुळे आतुरता खूप होती. Thank you so much wife. इतके दिवस बाहेरचं खाऊन खूप कंटाळा आला होता, खूप वैतागलो होतो बाहेरचं ते स्पायसी खाऊन आणि हॉटेलचं जेवण जेवून. बट आज आलो, एवढं मस्त वाटतं, एवढं फ्रेश वाटतंय, एवढं थकून आलं तरीसुद्धा माझ्या वाईफने माझं स्वागत केलं, माझ्या बाळाला मी बघितलं, माझ्या मोठ्या छोट्या बाळाला बघितलं, खूप छान वाटलं मला आणि खूप जेवलो, मनापासून आनंद घेतला. Thank you so much wife.
आणि मेन म्हणजे आज सगळ्यात महत्त्वाचं एक नवीन रेसिपी केलेली, बिना साखरेची खीर कशी वाटली?
छान होते. ॲक्च्युअली मला वाटलं सुरुवातीला की बा साखरेची आहे, बट चव घेतल्यानंतर समजलं की ही बिना साखरेची आहे.
पण भरपूर ड्रायफ्रुट्स घातल्यामुळे ते एवढं ओळखून नाही आलं, पण एकदम अशी हेल्दी होती. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा एकदा.
हेल्दी होती. Okay, thank you so much.
आज थोडंसं चेहऱ्यावर हसू आलंय.
हा ना,
अगदी मनापासून. खरंच पहिल्यांदा इतके दिवस ते बाहेर राहिलेत विरू झाल्यापासून, त्यामुळे हा पहिलाच अनुभव होता. परंतु हे सगळे दिवस खूप आनंदात गेले आणि मी सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या. आणि या सगळ्या प्रवासात विश्वास सगळ्यात महत्त्वाचा होता. मी एकटी असले तरी त्यांनी विश्वासान मी इकडं आले, विरूला सांभाळलं. कोणत्याही नात्यामध्ये विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. विरूने पूर्ण असं पाकळ्या विस्कटून टाकले. दुपारी जेवण झाल्यानंतर तिघांनी सुद्धा खूप फॅमिली टाइम एन्जॉय केला. त्यानंतर आता ते दोघं झोपलेत आणि मला आता थोडासा टाइम भेटलाय. त्यावेळेत मी तुम्हाला त्यांनी दिल्लीवरून येताना काय काय आणले ते दाखवते. आणि ह्या वस्तू बघण्यासाठी आम्ही इतकं एक्साइटमेंट होतो. ते आल्यानंतर लगेच त्यातल्या सगळ्या वस्तू आम्ही बघितल्या सुद्धा, कारण एक काय आणले हे बघण्याची एक्साइटमेंट असते. तुम्हाला सुद्धा दाखवते.
तिकडे दिल्लीमध्ये एवढी थंडी होती, तर त्यामुळे असे वेगवेगळ्या प्रकारचे दोन असे कानटोपी घेतले आणि खरंच चॉईस एकदम मस्त आहे. त्यांच्यासाठी हा पहिला ड्रेस चेक्समध्ये असा एकदम ब्राईट कलरमध्ये मस्त दिसतोय. हा आता संक्रांत जवळच येत आहे, त्यासाठी हा ब्लॅक कलरचा. आणि खरंच या सगळे ड्रेस आहे त्याची क्वालिटी खूप मस्त आहे. आणि हे दोन अजून त्यांनी ओपन नाही केले, गडवाल गारमेंट्स असे दोन वेगवेगळ्या कलरचे आहेत आणि स्मॉल चेक्समध्ये आहेत. कापड एकदम असं खादी टाईप, त्या टाईप आहे, एकदम जड जाड असं. ही झाली त्यांची खरेदी. आता वीरूसाठी ऑलरेडी मी मगाशी दाखवलं होतं, त्याला गाडी आणलेली, तर त्यांना आणल्याबरोबरच ती चालू केली फिरवायला. आणि हे एक विंटर सेट आणलाय, त्यामध्ये ही अशी एक पॅन्ट आहे आणि कापड इतकं मस्त आहे याचं. आणि हे वरचं आहे जॅकेट. आल्याआल्याच विरूला घातल्यानंतर तो इतका क्यूट दिसत होता या जॅकेटमध्ये, मस्त आहे. आणि चॉईस अशी काहीतरी वेगळी केली अँटी, मस्त आहे. पटकन ठेवते असेच, नाही तर मग सगळा लय पसारा होतो सगळीकडे. त्यानंतर माझ्यासाठी स्पेशल अशी खरेदी, ड्रेस आणलाय. खरंच इतका मस्त आहे ड्रेस आणि कॉम्बिनेशन सुद्धा व्हाईट अँड ब्ल्यू आहे. आल्याआल्याच मी घालून बघितला होता आधी, थोडासा सैल होतं आणि पॅन्टची सुद्धा क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि डिझाईन सुद्धा अशी नाजूक आहे पॅन्टला. ओढणीच तर इतकी मस्त आहे, अशी एकदम रॉयल वाटते वन साईड घेतल्यानंतर. आणि डिझाईन पण एकदम असं काम भारी केलं, असं कुठं बाहेर धागे वगैरे नाही आले. आणि ड्रेस तर एक नंबर, खूप आवडला मला. आणि याचं पण कापड असं कॉटन आणि खादी असते त्यामध्ये आहे. घातल्यानंतर तर खूप छान दिसत होतं कॉम्बिनेशन, खूप खुश आहे मी. हे झालं कपड्यांचं. आता सगळ्यात महत्त्वाचं खाऊ. अलीकडेच विंटर रेसिपी मी सर्च करताना मला ही गजक मी रेसिपी बघितली होती, परंतु यामध्ये गुळाचा आणि तिळाचा वापर जास्त होता. आणि आता कसं थंडीमध्ये आपण तिळाचा जास्त वापर करतोय, तर त्याचे एक पॅकिंग घेऊन आले आहे. असा आहे तो आकार गजक. आणि ही बर्फी जरी खायला एकदम अशी कडक असली तरी एकदम अशी चव त्याची जब्बर आहे, फ्लेवरच पूर्ण वेगळा आहे असा. खूप वेळ लागतो तोडायला.
एकदम अशी क्रंचीनेस आहे. त्यासोबतच तिथून ते एक दिवस सुट्टी होती तेव्हा ऋषिकेशला गेले होते दर्शनासाठी, तिथून हा प्रसाद आणलाय आणि तो पण हा रेवडी आहे आणि याची पण चव इतकी मस्त आहे अशी. ह्याच्यामध्ये शेंगदाणं आणि गूळ असा मिक्स आहे, पूर्णच कॉम्बिनेशन याचं काहीतरी वेगळं आहे. असा आहे आकार, प्रत्येकाचा असा आकार वेगळा आहे. एकदम क्रंची, काहीतरी वेगळं आहे ह्याच्यामध्ये. दिल्लीला गेलं तर दिल्लीचा फेमस असा पेठा आणलाच पाहिजे. ओला पेठा घेतला तर तो असा जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे त्यांनी ड्राय पेठा आणलाय आणि ह्याच्यावर ताजमहालचं सुद्धा चित्र दिलंय. खरंच हा एवढा गोड असला तरी ह्याचं जे काही बेनिफिट दिले ते त्यांनी दिले. आणि ॲशगार्ड हे खरंच खूप आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, त्याचा ज्यूस सुद्धा पितात उपाशी पोटी. इकडची बाजू वाढत चालली आता. आणि हा गूळ व्हिडिओ कॉल केला होता तेव्हा मला ते विचारत होते की गूळ घेऊन येऊ का, तर मी बोलले की एवढा लांबून ओझं का आणताय गुळाचं, तर हा आपला साधा गूळ नाही, मसाला गूळ आहे आणि ह्याच्यामध्ये इतके वेगवेगळे घटक आहेत. आपले खडा मसाला आहे तो सुद्धा आहे आणि जास्त करून सुंठचा वापर आहे आणि पूर्ण चव वेगळी लागते अशी. माझ्या मते त्यांनी यामध्ये सुंठ, काळी मिरी, हळद याचा वापर केला आहे आणि पूर्ण असं चव वेगळी आहे या गुळाची. मसाला गूळ मी तर पहिल्यांदाच ट्राय केलंय मसाला गूळ, पण चव एकदम अशी बेस्ट आहे आणि फ्लेवर पण एक वेगळाच आहे असा. एवढी झाली शॉपिंग आणि सगळ्यात जास्त शॉपिंग नवरोबांची आहे. बाहेर फिराय आल्यानंतर एक शोरमा घेतलाय, विरू टेस्ट करतोय. कसा आहे विरू, आवडलं तुला? खुश आहे Viru? Happy children day. आज सकाळी ते आल्यानंतर मस्त असं जेवण केलं आणि विरूच्या स्कूलमध्ये सुद्धा छान चिल्ड्रन डे सेलिब्रेशन केला होता. आम्ही सुद्धा थोडंसं बाहेर खाऊन आलो मगाशी. खरंच आजचा दिवस खूप छान होता माझ्यासाठी. आणि या स्पेशल डेला मी एक अनाऊन्समेंट करते, हा फर्स्ट टाइम मी ट्राय करते. आजच्या व्हिडिओ खाली जे काही चांगले कमेंट्स करतील त्यांना माझ्याकडून एक सरप्राईज गिफ्ट मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला फक्त काय करायचं आहे की पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर एक कमेंट करायची आहे जी माझ्या रिलेटेड किंवा व्हिडिओनुसार असेल. गिफ्ट्स देताना मला लेडीज किंवा जेंट्स यांचा वयानुसार विचार करून गिफ्ट द्यायला लागणार. त्यामुळे माझी एक छोटीशी रिक्वेस्ट होती की जेव्हा तुम्ही कमेंट्स करता त्याखाली किंवा आधी तुमचं पूर्ण नाव लिहून एजसुद्धा लिहा, जेणेकरून मला गिफ्ट देताना त्रास होणार नाही किंवा कसं तुमच्या एजनुसार किंवा जेंट्स लेडीज कॅटेगरीनुसार जर गिफ्ट मिळेल तरच ते आनंद होईल आपल्याला गिफ्ट मिळाल्याचा. त्यामुळे मी सांगितलेली ही जी काही एक अट आहे ती तुम्ही पार करा. येत्या 30 नोव्हेंबरला माझा बड्डे आहे, त्या दिवशी लकी ड्रॉनुसार एक नाव सिलेक्ट करणार आणि पर्सनली त्या व्यक्तीसोबत कॉन्टॅक्ट करून गिफ्ट पाठवणार. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी घ्या. छान छान कमेंट्स करा, त्या सगळ्या लोकांची मी लिस्ट काढेन व त्यातून एक लकी ड्रॉ काढला जाईल. नक्की तुम्ही सहभाग घ्या. Best luck. आजचा हा दिवस खूप एन्जॉय केला. हा छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.